सगळंच लावून राहिले ते. मला पदर करा हे टाकतो.
गरम झालं.
हा ना.
तांदूळ.
त्याला उभा लावून असा डायरेक्ट.
कोरडा चिकन.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो
मोठ्याने तरी बोला.
अरे ती आरती नाही चालू, असं असं बॅक
हजार. बस बस.
गुड मॉर्निंग सर्वांच्या Anuved चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज पण आहे आमचा मटणाचा बेत. तुम्ही म्हणत असाल यांचे काय नेहमीच नॉनव्हेज असते, तर स्पेशली आज रविवार आहे. मागचा जो ब्लॉग होता तो 15 तारखेचा आहे, आजचा 18 तारखेचा आहे. आम्ही रोज डेली ब्लॉगिंग नाही करत. तर मग आजचा स्पेशल दिवस म्हणजे आज आहे आमची Anniversary आणि त्याच्यामुळे आम्ही मम्मीला त्यांना जेवायला बोलवलेलं आहे. आणि Anniversary पण आहे आणि संडे पण आहे रविवार, कारण रविवारच्या दिवशी स्पेशली नॉनव्हेज असतंच आमच्याकडे.
बड्डे नाही, Anniversary लग्नाची, म्हणून पाहुणे आले. सुजित काका, गुडी मावशी, साचिका. तुम्हाला बाहेरचं दाखवते. साची, हे बघा, ही साचिका.
सरळ काय वाकडी काय?
हे बघा, राघव आहे तुमच्या माहिती. हे बघा.
कालचा तो माणूस आहे ना.
हाय करा.
आता डुगू दुसऱ्या शाळेत, दुसऱ्या.
पहिले त्याचं वळणार आहे.
वेदू.
साचू, हाय कर, हाय.
केक आण का कुठं?
सर्वांचेच जेवण झालेले आहे. 1 ते 1:30 वाजला होता, आवरून पण झालेलं आहे. आणि आता ही लहान बहीण आहे माझी भाग्यश्री, गुड्डी म्हणतो आम्ही तिला. तर तिला जायचे होते तिच्या घरी, ती आलेली होती इकडे माहेरी. आता आज जाणार आहे ती तिच्या घरी, तर त्यासाठी म्हणून आम्ही सकाळीच केक कापून घेतो आहे. 2011 साली आमचे लग्न झाले होते. आज आमच्या लग्नाला 14 वर्ष पूर्ण झाली आहे, 15 चालू झाली आहे. आणि आता नीलम आलेली नव्हती, ती सिन्नरला गेलेली होती, काही काम होतं तिचं. आणि आमचं काही प्लॅनिंग नव्हतं बाहेर फिरायला जायचं वगैरे, त्याच्यामुळे घरातच जेवायला बोलावणं किंवा केक कटिंग असाच प्रोग्राम होता. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ शूटिंग करणार नव्हती, पण वेदिकाने ब्लॉगिंग स्टार्ट केली आणि मम्मीचे पण चाललं, तू सर्वांचेच बनवते, स्वतःच्याच याला नाही बनवत, म्हणून मग केली ब्लॉगिंग. अशा प्रकारे आता सर्वजण ओवाळत आहे.
त्यांना ओळखतो.
मग कशाला
लावायचं याच्याने. देवाला देवाला लावताना याच्यानेच लावतो नाही मग. बरोबर आहे, मग हसायला काय आलं तुम्हाला?
त्यांना
अहो, हळदी कुंकू हळदी आवाज धरा. पहिले लाजा ठेवा तुम्ही.
मला बी लाव.
मला बी लाव. सगळंच लावून राहिले ते. आवाज पदर करा, हे टाकतो.
गरम झालं.
हा ना.
हा, थांब बाजू.
त्याला उभा लाव ना असा डायरेक्ट. आडवा लावतो त्याला.
पातळ नाही केलेला आवाज, कोरडाच आहे गण.
इकडे वा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो
मोठ्याने तरी बोला.
अरे ती आरती नाही चालला असं असं बॅग.
हजार.
तर हे माझे 2 नंबरचे दीर बबलू भाऊ, पूनमचे मिस्टर.
सवय नाही का आपलं असं करायचं?
तर हे म्हणे मी पण ओवाळणार आहे आज. आणि आमचं सगळं एकत्र असले फॅमिली की त्यांची हसी मजाक चालूच असती. आणि प्रत्येक फॅमिलीमध्ये असा एक मेंबर पाहिजेच असतो, म्हणजे वातावरण असं हसं खेळीचं असतं छान.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary
सगळ्या पोरांना वाटते हो ना.
चला तर केक कटिंग झालेली आहे. आता फोटो वगैरे काढले आम्ही. आणि गुड्डीला सोडवायला मम्मी पप्पाच जाणार होते. तिचे मिस्टर आलेले होते सुजित, पण त्यांना इगतपुरीला काम होतं, त्याच्यामुळे ते तिकडे जाणार होते. तर तिला सोडवायसाठी सिन्नरला मम्मी पप्पा जाणारच होते. मग ते आम्हाला बोलले की चला तुम्ही पण, तेवढंच तुमचं फिरणं होईल. आणि अचानक सिन्नरला एक घटना घडली, त्याच्यामुळे तिथं पण मम्मी त्यांना जायचं होतं. मग आम्ही आलेलो आहे आता सिन्नरला. तर मम्मी त्यांना एका ठिकाणी उतरून दिलं आहे. आणि हे बघा, इथं मुलींना पाणीपुरी खायची होती, तर सिन्नरला आलेलो आहे आत्ता. तर इथं पाणीपुरी खाता त्या.
तिखट आहे.
आम्ही आता इथं गोडी मावशीला सोडवायला आलोय तिच्या घरी. चला तिच्या घरात जाऊ आता.
इतक्या वेळ घेतला. मावशी, तू कधी येशील आता?
लगेच परवा लगेच येणार मी.
सांग ना.
येईल येईल तेव्हा सांगा तुला फोन करून, हा?
हॅलो बळीज, आता गुडी मावशीला सोडलंय, आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय डॅडी? आम्ही दर्शनाला पण चाललोय लांबूनच.
वातावरण बघ किती छान आहे.
आम्ही इकडं आता गोंदेश्वर मंदिरात आलोय. हे घर आहे ना गुडी मावशीच्या मागच आहे. हे वाता
मंदिर गुड्डीच्या घराच्या मागेच आहे हे मंदिर आणि वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. पाऊस येणार आहे थोड्या वेळाने,
त्यामुळे आम्ही पटकन जाऊन पटकन येणार आहे.
त्यामुळे पटकन दर्शन घेऊ. खूप छान मंदिर आहे. इथं प्री वेडिंग वगैरे शूट होती आणि आमचा ब्लॉग पण झालेला आहे इथं यापूर्वी.
आता इथे थेंब थेंब पाऊस पडतोय, तर आम्ही पटकन जाऊ.
माझं थोडंसं व्हिडिओ काढू ना. बहिणीला तिच्या घरी सोडलं तर तिच्या घराच्या मागेच हे मंदिर आहे, जवळच आहे तिथून खूप.
आम्ही चाललोय दर्शन करायला.
तिथे काय आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, चहा वगैरे घेतला कारण पाऊस खूप भरून आलेला होता, त्याच्यामुळे फास्ट फास्टमध्ये दर्शन वगैरे घ्यायचे होते. तर इथे आलो आणि दर्शन घेतल्यानंतर लगेच मंदिर बंद झालं, लवकरच बंद होतं हे मंदिर.
आता मी चालले बाहेर. खूप सुंदर नजारा आहे हा, खूप सुंदर मंदिर आहे हे. इथे आल्यावर खूप चांगलं वाटतं, खूप भारी वाटतं. तिकडं खाली उभी आहे, आता ती माझा फोटो काढणार आहे.
चला, मंदिराच्या बाहेर पडलोय आता, पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. तर आम्ही निघालोय आता. आता मम्मी त्यांना जिथं सोडलंय तिथं घ्यायला चाललोय. तर हा रस्त्याने बाजार बसलेला आहे. सिन्नरला रविवारी बाजार बसतो असा भाजीपाल्याचा, खूप मोठा राहतो आणि भाजीपाला पण बऱ्यापैकी आपल्या नाशिकपेक्षा स्वस्त असतो. तर तुम्ही बघितलंच असेल किती मोठी लाईन होती भाजीपाल्याची. तर सिन्नरचा आठवडी बाजार म्हणता याला, आठवड्यातून एकदा जो होतो तो रविवारी, आणि भरपूर गर्दी राहते. तरी पण 2-3 दिवस झाले इथं खूप जोराजोरात पाऊस येतोय सिन्नरला पण, त्याच्यामुळे बरेचसे भाजीपाला घेऊन बसणारे लोक पण नव्हते आणि घेणाऱ्यांची पण गर्दी बऱ्यापैकी कमी होती, नाही तर खूपच गर्दी राहते. तर चला आता पुढं आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे दुकानात भेळ आणि गुडीशेव घेण्यासाठी. सिन्नरमध्ये 2-3 वस्तू ज्या आहेत त्या खूपच फेमस आहे आणि एकदम टेस्टी आहे. तर तिथं भेळ आणि गुडीशेव एकदम टेस्टी भेटतात.
तर ती घेतल्याशिवाय आम्ही काही जात नाही. सिन्नरला आलो की ते घेतोच असं असतो. चला आता अंधार पण होत चाललेला आहे आणि पाऊस तर चालू झालाच आहे. चालू तर झाला पाऊस, पण खूपच जोरात चालू झालेला आहे. एकदम जोरात पाऊस येत होता का रस्त्याने खूप पाणी साचलेलं होतं. मम्मी त्यांना पण आम्ही घेतलं आहे, आता ते पण आहे आमच्यासोबत गाडीमध्ये. तर पुढे पण तुम्ही बघत राहा व्हिडिओ, पाणी कसं साचलेलं आहे खूप सारं रस्त्यांवर.
आणि ते दोन याची एक आहे आपली. दुसऱ्या दोन गाड्या तर ती एकच आहे असं.
पाऊस नाही येत.
सिन्नरच्या टोलनाक्यापर्यंत येऊपर्यंत आम्हाला खूप पाऊस लागला आणि इथं आल्यानंतर इथं टोलनाक्यावर प्रचंड गर्दी होती. टाईम लागला, एवढा पण टाईम नाही लागला, पण तिथं पण आमचा बराचसा वेळ गेला टोलनाक्यावर.
हो, पाणी साचलंय. हे बघा किती पाऊस होता. बघा खाली बघ, अजून ढग पण वाजताय. आता आमचा ब्लॉग इथंच एंड करतोय. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं लागलं. हे खूप कडक गेट आहे, कोणालाच नाही. मोठ्यांनाच फक्त मोठं. हे बघा मॅच चालू इथं. आजी झोपली, दिसत नसेल, लाईट बंद केली म्हणून. आता आम्ही झोपणार आहे. तर आता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
तर आमच्या वेदिकाला ब्लॉगिंग स्टार्ट करायला आणि एंड करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शक्यतो तीच दिसत असते तुम्हाला एंड करायला आणि स्टार्टिंग करायला. तर कसं वाटतं तुम्हाला तिचं पण?
आम्हाला तो खूप आवडतं, त्याच्यामुळे मी पण तो व्हिडिओमध्ये तिचं घेत असते, छान वाटतं मला पण. तर अशा प्रकारे छान असं सेलिब्रेशन झालं आहे. तर चला आता तुम्हाला पण कसं वाटलं आमचा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.